आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. चोरट्याला पकडण्याचा थरकाप सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. धुळे शहरात गेल्या काही दिवसांपासून दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. काल रात्रीच्या सुमारास पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे पथक गस्तीवर असताना त्यांनी एका चोरट्याला ताब्यात घेतले असून शहीद शेख असे त्याचे नाव असून त्याच्याकडून एक दुचाकी देखील हस्तगत करण्यात आली आहे. तसेच त्याने किती दुचाकी चोरल्या आहेत याची देखील माहिती आता पोलीस घेत असून रात्रीच्या सुमारास पोलिसांनी गस्तीवर असताना त्याला ताब्यात घेतल्याचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये गस्तीवर असणाऱ्या पोलिसांनी पाठलाग करून या चोरट्याला ताब्यात घेतलं असून त्याची आता कसून चौकशी केली जात आहे, अशी माहिती पोलिसांनी यावेळी दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
गाड़ी
तो कहाँ से निकाला?
कहीं से कोई काम बताया नहीं,
तुम्हारी माँ डालूंगा, तुम्हारी माँ की चूत। तुम्हारे रंडू क्या हुआ है? क्या माँ चुदाने आया था मादर चोद है?
हा, त्याच्याकडे काय आहे? एक सोडून गेला की.
नहीं बोल रहा हूँ भाई।
और क्या है?
थांबा, थांबा, थांबा.
चोऱ्या करायच्या नाही चालले तुम्हारी तिकडे पैसे घ्यायला काय ते त्याला नाही हो.
आम्ही इकडनं आलो, इकडनं निघालो. आम्ही इकडनं हा बाळकाऊन गाडी लावली आणि इकडे पळत निघाला. आता ते काय वयस्कर आहेत साहेब.
गाडी स्टार्ट होती, गाडी चोरलेली होती. तो दिसली गाडी गेली. चल बैठ गाडी त्याची पहिले.
अरे, कुठला आहे तू? हं? नाव काय तुझं?
हा, काय नाही माता चोर इधर नाले में दफना दूंगा नाल के.
जोरानू गयाला बांधलं.
नहीं, आम्ही कोण दादा, एक मोटरसायकल घेता का?
थोडं गाडी बस
गाडी नाही बोलू देऊ ना गाडी. नाही, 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 पोलीस स्टेशन
नाही. हो, आला इथून कुत्रे वाला भूलता जागाच होतो.
हो, आम्ही इकडनं निघालो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.